एकरुखे ग्रामपंचायतीच्या वतीने राहाता कॅनलवर एस्केपच्या अठ्ठेचाळीस मैलावर नाला खोलीकरण कामाचा शुभारंभ झाला असून कामास सुरुवात झाली. पूर्ण नाला नामशेष झालेला असताना सुद्धा चाळीस फूट नाला खोदकाम चालू झाले आहे. तसेच साठ वर्षापासून नाल्याचा प्रश्न प्रलंबित होता, तरी आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून या कामास यश मिळालेले आहे. या नाल्याला पाणी आल्यानंतर गाव पातळीवरील साखळी बंधारे भरण्यास मदत होईल. तरी या एस्केपच्या खोलीकरणासाठी एकरुखेतील ग्रामस्थांनी खूप संघर्ष संघर्ष केला, त्याला आज यश मिळाले. नाला कामास सुरुवात झाल्याने एकरुखे ग्रामस्थांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांचे अभिनंदन केले. तसेच या कामाचा शुभारंभ करताना एकरुखे गावचे सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व ग्रामस्थ, जलसंधारणचे अधिकारी, इरिगेशनचे अधिकारी व पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, मी यांचं आमच्या एकरुखे ग्रामस्थांच्या वतीनं, एकरुखे ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचा हा जो निर्णय त्यांनी घेतला हा ऐतिहासिक निर्णय आणि गावाच्या भल्यासाठीच घेतला, त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच या चरालगतचे जे शेतकरी त्यांनी पण सहकार्य दाखवलं, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. आणि
आज आपल्या एकरुखे ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या राहाता कॅनलवर एक्केचाळीस मैलावर आज आपण नाला खोलीकरणाचं काम चालू केलेलं आहे. आज गेल्या साठ सत्तर वर्षापासून प्रश्न प्रलंबित होता, पण आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री, अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून या कामाला यश आलेलं आहे. गेल्या सत्तर वर्षापासून एकरुखे ग्रामस्थांनी संघर्ष केला, परंतु त्याला यश आलं नाही. परंतु आपल्या राज्याचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना जलसंपदा मंत्रीपद मिळालं आणि त्यांनी तातडीने आपल्या ह्या कामाला मंजुरी दिली. प्रथम मी आमच्या एकरुखे ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. हा एकरुखे नाला म्हणजे आज आमच्या गावात साखळी बांधारे आणि साखळी बांधाऱ्यांना ज्यावेळेस आम्ही चाऱ्यांचं पाणी सोडायचो त्यावेळेस भरपूर शेतकऱ्यांनी आडकाठी आणायचे कामं केले. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जायचं, त्याच्यामुळं नामदार साहेबांनी आणि दादांनी हे पद मिळाल्या मिळाल्या आमच्या एकरुखे ग्रामस्थांना न्याय देण्याचं काम केलं. आमचे एकरुखे ग्रामस्थ गेल्या सत्तर वर्षाची नामदार साहेबांना याची पावती दिल्याशिवाय राहणार नाही. आज वास्तविक पाहता दादा सुजय दादाचा आज या उद्घाटनाला येणार होते, परंतु त्यांच्या मागे काम असल्यामुळे आता इथून पुढे आठ ते दहा दिवसामध्ये आपण या एस पीचं काम सुरू करीत आहोत. या एस पीच्या कामाला खासदार सुजय दादा यांच्या हस्ते आपण नारळ वाढवून या एस पीच्या कामाची सुरुवात करणार आहोत. परंतु त्यांनी आज वेळ नसल्यामुळं तर तुम्ही चराचं काम खोलीकरण चालू करून घ्या, आपण त्यांच्या आदेशानुसार आज चराचं काम चालू केलं आणि आज दोन ते दिवसामध्ये आपलं काम पूर्ण होईल, एवढं बोलून मी थांबतो.
वर्षापासून आमचे रानं काही पाण्यात राहत, तराची बाजू उंच झाली तर ठेवलेले लोकांनी त्याच्यामुळं आम्हाला अतोनात नुकसान होतं. आता हे दादांच्या सहकार्याने, साहेबांच्या सहकार्याने ते खातं त्यांना मिळाल्यामुळे जलसंधारण त्यांनी या परिसरातली सर्व कामं घ्यायचे मनावर केले. त्याच्यामुळं कोणाच्या नुकसानी न होता आमच्या जमिनी पाच पन्नास एकर जमीन उपळती ती उपळणार नाही आणि मोर सर्वांचं म्हणजे त्याच्यात फायदाच आहे. कुणी त्याच्यामध्ये अडथळे करू नये, शासकीय पातळीवर कामाला कुणी अडथळे आणू नये, अशी माझी सर्वांना हे. आणि हे काम ग्रामपंचायतीच्या सहकार्याने हे काम तुमच्या एक होता ग्रामपंचायती त्यांनी चांगलं मनावर धरल्यामुळं चांगला प्रतिसाद दिलेला आहे. दादाला वेळोवेळी भेटून सहकार्य करून तो निधी उपलब्ध झालेला आहे. आणि एक खोटे ग्रामपंचायतीची पिण्याच्या पाण्याची समस्या लोकांचं फार कल्याण होणार आहे. तर माझ्या जरी आमच्या थोड्या जमिनी गेल्या तरी काही अडचण नाही. त्याच्यामुळे चांगल्याच कामाला प्रतिसाद दिलेला आहे दादांनी. याबद्दल मी दादांचे धन्यवाद मानतो आणि आपली एक खोट्या ग्रामपंचायतीची आभार मानतो.
R Shirdi news, Rahata.